नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महागाई भत्ता वाढ, जानेवारीपासून कर्मचाऱ्यांसाठी डीए जॅकपॉट, वेतन पेन्शनमध्ये मोठी वाढ. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्र सरकारने आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त वेतनधारकांसाठी महागाई भत्ता वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. वाढत्या महागाईचा दाब आणि जीवनमानात खर्चात झालेली वाढ लक्षात घेऊन डीए सेहेचाळीस टक्केवरून थेट पन्नास टक्केपर्यंत नेण्यात आला आहे. सरकारच्या या सुधारणेमुळे सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख निवृत्त वेतनधारकांना मोठा अतिरिक्त आर्थिक दिलासा मिळणार आहे. हा निर्णय सातव्या वेतन आयोगाने सुचवलेल्या नियमानुसार दर सहा महिन्यांनी करण्यात येणाऱ्या महागाई भत्ता पुनरावलोकनाचाच एक भाग आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती, महागाई भत्त्यातील चार टक्के वाढ. उद्देश आणि आधार. महागाई भत्ता हा केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचारी तसेच निवृत्त पेन्शनधारकांना दिला जाणारा एक महत्त्वाचा आर्थिक लाभ आहे. वाढत्या महागाईमुळे दैनंदिन खर्चात होणारी वाढ भरून काढण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या तुलनेत त्यांच्या वास्तविक वेतनाचे मूल्य टिकवून ठेवण्यासाठी हा भत्ता दिला जातो. मूळ वेतनावर आधारित असलेला हा भत्ता अन्नधान्य, इंधन आणि आवश्यक वस्तूंच्या किमती वाढल्याचा ताण कमी करण्यास मदत करतो. सातवा वेतन आयोगानुसार डीएची गणना ग्राहक मूल्य निर्देशांकांच्या आधारे केली जाते आणि महागाईच्या बदलत्या आकडेवारीनुसार दर सहा महिन्यांनी त्याचे पुनरावलोकन केले जाते. महागाई वाढीचा पगारावर थेट परिणाम. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्ता सेहेचाळीस वरून पन्नास टक्के करण्यात आल्याने कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींना मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन दर लागू झाल्यानंतर त्यांच्या मासिक उत्पन्नात थेट वाढ होईल. उदाहरण, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन तीस हजार रुपये असेल तर पूर्वीच्या सेहेचाळीस टक्के दराने त्याला दरमहा तेरा हजार आठशे महागाई भत्ता मिळत होता. मात्र आता पन्नास टक्के दर लागू झाल्यानंतर ही रक्कम पंधरा हजार होणार आहे. यामुळे त्या कर्मचाऱ्याला दरमहा सुमारे एक हजार दोनशेची अतिरिक्त वाढ मिळेल. या बदलामुळे वाढत्या महागाईचा ताण काही प्रमाणात कमी होईल आणि कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षितता मजबूत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.